जैन समाजाचा सामाजिक आर्थिक स्तर उंचवण्यासाठी राज्य सरकारनं अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांनी सातत्यानं पत्रव्यवहार करून पाठपुरावा केल्यामुळे या कामाला यश आलं आहे. याबद्दल जैन सकल समाजाच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक विपुल शेटिया, संजय चोपडा, रवींद्र बाकलीवाल, मर्चंट बँकेचे vice chairman Amit Mutha, Dheeraj Pokharna, Kamlesh Bhandari, doctor Sachin Gandhi, Rajendra Bothra, Santosh Bora, Adesh Chengadia आदींसह जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जैन समाजाचा शहराच्या विकासामध्ये मोठा वाटा आहे. समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीचा आर्थिक स्तर सक्षम नसतो. महामंडळाच्या माध्यमातून व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध होणार आहे. त्या माध्यमातून युवकांसाठी रोजगार निर्मिती देखील होईल, असं मत व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांनी समाजाकडून मिळालेल्या सन्मानाबद्दल सर्वांचे आभार मानलेत.
राज्य सरकारने कालच मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये जैन समाजाकरता अल्पसंख्याक एक वेगळ्या महामंडळाची निर्मिती केली आहे आणि त्याची मान्यता काल कॅबिनेटमध्ये झाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्याची मागणी होती की असं एक महामंडळ स्थापन झालं पाहिजे आणि अनेक समाजातील वेगवेगळे गरजवंत लोक असतात, त्याचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, उद्योग व्यापारमध्ये असेल, त्याचा उपयोग ह्या महामंडळाचा होऊ शकतो आणि त्याच्यातनं एक महाराष्ट्राची वेगळी प्रगती दिशा हे निर्माण होऊ शकते, असं एक महामंडळ निर्माण झालेलं आहे. आणि मग त्याच्याबद्दलचा आज एक वेगळा एक बैठक, त्याच्याबाबत एक समाधान व्यक्त करण्याकरता एक बैठक निर्माण झाली होती. त्याकरता मी सर्वांचेच या ठिकाणी असणाऱ्या आमच्या नगरच्या सर्वच जैन समाज बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि प्रामुख्यानं आज हे महामंडळ जे निर्माण झालेलं आहे याच्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सर्वांचेच आम्ही आमच्या नगर जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
तर जैन समाजाला आमदार संग्राम जगताप यांच्याकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल समाजाच्या वतीनं आदेश चंगेडिया यांनी जगताप यांचे आभार मानले.
आज जैन समाजासाठी एक फार आनंदपूर्वक बातमी आहे. आज जैन आर्थिक महामंडळ जे स्थापन झालेलं आहे तो खरं म्हटलं तर अहमदनगरमध्ये जैन समाजाची संख्या मोठी असल्याकारणाने नगरवरून फार मोठा फॉलोअप होत होता. डिसेंबर 2023 पासून या विषयाला फॉलोअप चालू होता आणि त्या फॉलोअपमध्ये नगरच्या वतीने काही आमदारांच्या शिफारस लागत असतात. ह्या शिफारसीसाठी संग्राम भैयाकडे वारंवार आम्ही सर्वजण जात होतो आणि त्यांच्या शिफारसीनी तो पत्र वारंवार नगरवरून पाठवत होतो आणि त्याला आज दखल घेतली गेली आणि अशा बऱ्याच आमदारांनी ते पत्र दिलं. पण नगरमधला हा एक छोटा राजस्थान म्हटलं जातं. नगरमध्ये एवढी मोठी जैन समाजाची संख्या आहे आणि म्हणूनच नगरसाठी ही विशेष बातमी असून याचा नक्कीच येणाऱ्या वेळेत जैन समाजाला फार मोठा फायदा होईल व त्यासाठी आम्ही आज जैन समाजाच्या वतीने संग्राम भैया जगताप यांचं एक अभिनंदन सोहळा आम्ही इथं ठेवला होता व त्यांचे आम्ही सर्वांनी अभिनंदन व्यक्त केलं आणि सर्वांनी या विषयाला त्यांचे आभार मानले. खूप खूप धन्यवाद.